सुनावणी थोड्या वेळापूर्वी उच्च न्यायालयात सुरू झाली होती, त्या संदर्भातली ही बातमी आहे. बेस्ट कर्मचारी संप मागे घेण्याची शक्यता आहे. हा ऐतिहासिक संप एका तासात मागे घ्या असं हायकोर्टानं संपकऱ्यांना सुनावलं आहे आणि त्यामुळे आता बेस्टचे कर्मचारी हा संप मागे घेण्याची शक्यता आहे. बेस्टच्या इतिहासातला हा सगळ्यात मोठा संप आहे. सलग 9 दिवस हा संप सुरू आहे. मुंबईकरांचे मोठे हाल या संपामुळे झाले. मुंबईकरच नाही तर मुंबईत येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे बेस्टच्या या संपामुळे हाल झाले आणि आता हा संप एका तासात मागे घ्या असं हायकोर्टानं सुनावल्यानंतर हा संप मागे घेतला जाण्याची शक्यता आहे. बेस्ट कर्मचारी संघटना आता हा संप मागे घेण्याची शक्यता आहे. आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत संप मागे घेणार नाही अशी भूमिका बेस्ट कर्मचारी संघटनांनी घेतलेली. मात्र आता हा संप मागे घ्या आणि तासाभरात हा संप मागे घ्या असं उच्च न्यायालयानं सुनावलंय. त्यामुळे हा संप आता मागे घेतला जाण्याची शक्यता आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडून. सचिन, काय नेमकं उच्च न्यायालयानं म्हटलंय?
जवळपास 9 दिवसांनी बेस्टचा संप मिटण्याची आता शक्यता निर्माण झालेली आहे. त्या काळ उच्चस्तरीय समितीने 10 जे मुद्दे हा संप मिटवण्यासाठी मांडले होते त्या सगळ्या मुद्द्यांवरती आता जे संपकरी कामगार होते त्यांनी सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांचे जे उर्वरित मुद्दे होते त्या उर्वरित मुद्द्यांवरती एका महिन्याच्या निर्णय घेण्यात यावा या शर्तींवरती बेस्टचे वकील होते त्यांनी हा संप आम्ही मागे घेत आहोत, मात्र आम्हाला याची अधिकृत घोषणा करण्यासाठी एक तासाचा अवधी द्या असं त्यांनी मागितलेले आहे आणि उच्च न्यायालयाने त्यांना स्पष्ट केलेलं आहे की एका तासाच्या आत तुमचा संप मागे घेण्यात यावा अशी घोषणा करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले. आताच काही वेळापूर्वी ही सुनावणी पार पडलेली आहे. तर आता आपण म्हणू शकतो की एका तासाभरामध्ये जे संपकरी बेस्टचे कर्मचारी आहेत, त्यांचे नेते आहेत, ते हा संप संपल्याची तासाभरात घोषणा करतील. सुवर्ण.
तब्बल 9 दिवसांनंतर बेस्ट कर्मचारी संप मागे घेण्याची शक्यता आहे. तसे खडे बोल सुनावले आहेत उच्च न्यायालयानं. बेस्टच्या या सगळ्या कर्मचाऱ्यांना तासाभरात संप मागे घ्या असं उच्च न्यायालयानं सुनावलं आहे. बेस्ट प्रशासनानं मान्य केलेल्या 10 मुद्द्यांवर कामगारांची सहमती झालेली. उर्वरित 10 मुद्द्यांचा एका महिन्याच्या आत त्रयस्थ समितीच्या माध्यमानं निवाडा करण्यात यावा. जानेवारी 2019 पासून बेस्ट कर्मचाऱ्यांना पगारवाढ लागू होणार आहे. या सगळ्याच मुद्द्यांवर उच्च न्यायालयामध्ये सुनावणी थोड्या वेळापूर्वी सुरू झाली होती आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, आपण पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी सचिन यांच्याशी संपर्क साधणार आहोत. तुर्तास ही बातमी पाहूयात. ज्या संपामुळे मुंबईमध्ये येणाऱ्या रुग्णांचे, मुंबईकरांचे, चाकरमान्यांचे गेले 9 दिवस अतोनात हाल होत होते, तो संप आता तासाभरात मागे घेतला जाण्याची शक्यता आहे. बेस्ट कर्मचारी तासाभरात आता संप मागे घेतील. त्या संदर्भात खडे बोल सुनावले आहेत उच्च न्यायालयानं. गेल्या काही दिवसांपासून बेस्टचा संप सुरू असताना सुरुवातीचे 3-4 दिवस बेस्टच्या या कर्मचाऱ्यांना मुंबईकरांची, चाकरमान्यांची सहानुभूती मिळत होती. मात्र हा संप लांबत गेला आणि त्यामुळे मुंबईकरांचे हाल होत गेले.
अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडून. सचिन, तासाभरात संप तर मागे घेतला जाणार आहे, पण कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर सुनावणी झालेली आहे त्या संदर्भातली अधिक माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा.
जर बेस्ट गेल्या 9 दिवसांपासून बेस्टचे कर्मचारी संपावरती होते. वेतनवाढ, बेस्ट पालिकेमध्ये विलिनीकरण, त्याचबरोबर कोणतेही कामगारांमध्ये कपात करू नये अशा आपल्या वेगवेगळ्या मागण्या त्यांनी इकडे मांडलेल्या होत्या. 7 तारखेपासून हे सगळे कर्मचारी संपावरती होते. हा संप बेकायदेशीर असून त्याच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल केली होती आणि मुंबई उच्च न्यायालयाने हा सगळा मुद्दा मिटवण्यासाठी एका उच्चस्तरीय समितीची स्थापना केली. उच्चस्तरीय समितीची काल शेवटची बैठक झाली आणि या समितीने तब्बल 10 मुद्दे हा संप मिटवण्यासाठी सुचवले होते. कालच जे बेस्ट प्रशासन होतं त्यांनी त्या सगळ्या 10 मुद्द्यांवरती सहमती दर्शवली होती. मात्र तेव्हा देखील जे बेस्टचे कर्मचारी होते ते संपावर ठाम होते. आज जेव्हा सकाळी सुनावणी झाली तेव्हा देखील बेस्ट प्रशासनाने सांगितलं की जे 10 मुद्दे आहेत त्यांना आम्ही मान्य करतो. जी पगारवाढ आम्ही तुम्हाला देणार आहोत ती जानेवारी 2019 पासून देण्यात येईल. एवढंच नव्हे तर तुमच्यावरती कोणतीही कारवाई या संप केल्याबद्दल केली जाणार नाही. या सगळ्या शर्तींवरती अखेर जे बेस्टचे वकील होते त्यांनी संप आम्ही मागे घेत असल्याचं इकडे कोर्टामध्ये सांगितलं आणि 1 तासाची मुदत त्यांनी याची अधिकृत घोषणा करण्यासाठी मागितलेली आहे. त्यासोबतच जवळपास आणखीनही बेस्ट कर्मचाऱ्यांचे मुद्दे आहेत, आणखी जवळपास 10 मुद्दे आहेत. त्या 10 मुद्द्यांवरती एका त्रयस्थ समितीची स्थापना करण्यात यावी आणि या समितीच्या माध्यमातून एका महिन्याच्या ज्या सगळ्या उर्वरित 10 मुद्द्यांवरती निर्णय घेण्यात यावा असं देखील इकडे कामगार संघटनांनी कोर्टात सांगितलेलं आहे. कोर्टाने हे सगळं आपल्या ऑर्डरमध्ये नमूद केलेलं आहे आणि येत्या काही वेळातच कोर्ट आपली ऑर्डर जी आहे ती जाहीर करणार आहे आणि कामगार संघटनांना त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या तासाभरात तुम्ही तुमचा संप मागे घेतल्याची अधिकृत घोषणा करावी.
सचिन, जे 10 मुद्दे आहेत उर्वरित ज्याच्याबाबत महिनाभरामध्ये निवाडा केला जाणार आहे, त्याच्यासाठी जी समिती नेमायची आहे त्याबद्दल उच्च न्यायालयानं काही सांगितलंय?
एक त्रयस्थ समिती इकडे नेमण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. ज्या दोन्ही पक्ष आहेत, बेस्ट प्रशासन, पालिका आणि कामगार संघटना यांच्या सहमतीने ही समिती नेमण्याचे आदेश इकडे उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. बेस्ट कर्मचाऱ्यांचे असं म्हणणं आहे की जे लो ग्रेड पगार असलेले जे कर्मचारी आहेत त्यांचा पगार वाढवण्यात यावा, 20% पगारवाढ करण्यात यावी अशी त्यांची एक मागणी आहे. त्यासोबतच जे इलेक्ट्रिक बसेस बेस्टमध्ये बेस्ट येत्या लवकरच घेणार आहेत ती त्या बसेसमध्ये कोणत्याही प्रकारच्या कॉन्ट्रॅक्ट वर्कर्सची नियुक्ती करू नये. जे सध्याचे बेस्टचे कर्मचारी, कंडक्टर्स आणि ड्रायव्हर्स आहेत त्यांनाच प्रशिक्षण देऊन त्यांना या बसमध्ये चालक आणि कंडक्टर म्हणून नेमण्यात यावं आणि अशा अनेक त्यांच्या मागण्या आहेत. या 10 जवळपास मागण्या आहेत आणि या 10 मागण्यांवरती येत्या महिन्याभरात ही जी त्रयस्थ समितीची नेमणूक करण्यात आलेली आहे ती येत्या महिन्याभरात या सगळ्या 10 मुद्द्यांवरती आपला निर्णय घेईल.
सचिन, असेच सोबत राहा. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील सुद्धा आहेत. कृष्णात, जे उर्वरित 10 मुद्दे आहेत ज्याच्याबाबत महिनाभरात निवाडा करायचा आहे ते मुद्दे कुठले, त्याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे?
एकूण हे एक तीन प्रामुख्यानं मागण्या होत्या. एक तर ज्युनियर ग्रेड जे 5340 ग्रेड पे असणाऱ्यांची 7930 ग्रेड पे करण्यात यावी, त्यातले हे 20% मागे हे ग्रेड पे होते, त्यातले 10% पुढे हे करण्यात आलेले आहे. ते मान्य केलेलं आहे की फेब्रुवारी 2019 पासून 10% पुढे असणारी ही जी वेतनवाढ आहे साधारणतः 6100 रुपयांची ही वेतनवाढ करण्याचं मान्य केलेलं आहे फेब्रुवारी 2019 पासून बेस्ट प्रशासनानं. उर्वरित जे 10% आहेत, जे 7940 पर्यंत जाणारे जी ग्रेड पे आहे त्या संदर्भातली चर्चा जी आहे ती येत्या महिनाभरात केली जाईल अशा प्रकारचं एक बेस्ट प्रशासनानं हायकोर्टामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं आता बेस्ट कामगार संघटना ज्या आहेत त्या कितपत या संदर्भात राजी होतात आणि हायकोर्टाच्या निर्णयाचं पालन कितपत केलं जातं हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. एक तासाचा अवधी देण्यात आलेला आहे, परंतु अजून देखील बेस्ट कामगार कृती समितीनं आपला निर्णय जो आहे तो संप माघार घेणार असल्याचा जाहीर केलेला नाही. एक तासाच्या कालावधीमध्ये ते आपला निर्णय देतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं हे चित्र स्पष्ट होईल की संप सुरू राहणार की मागे घेतला जाणार. हायकोर्टानं तर त्यांना एक तासाचा अवधी दिलेला आहे.
कृष्णात, उच्च न्यायालयानं कठोर भूमिका घेतलेली दिसते, ते पाहता संप मागे घेतला जाण्याची शक्यता आहे. पण कामगार कृती समितीतल्या एका कुठल्या सदस्याशी तुमचं बोलणं झालंय का? त्यांच्याकडून काही तुमच्यापर्यंत पोहोचतंय संप मागे घेण्याबाबतचा निर्णय त्यांचा?
त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलेलं की आज आमचे बेस्ट कृती समितीचे एवढे सर्व युनियनचे जे नेते आहेत ते आम्ही एकत्रच बसू या एक तासाच्या कालावधीमध्ये आणि जो निर्णय आहे तो आम्ही लवकरच एक तासाच्या आतमध्ये जाहीर करू. परंतु अद्याप देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं नाही की आम्ही माघार घेणार आहोत. त्यामुळं एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, कारण रात्री ज्या पद्धतीनं वडाळा आगारा डेपोमध्ये त्यांनी हे जे प्रस्ताव आहे, प्रस्ताव नव्हे तर मृत्यूपत्र असल्याचं जे जाहीर केलं होतं, आता तोच प्रस्ताव त्यांना मान्य करून घ्यावा लागणार आहे, कारण हायकोर्टानं त्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. चर्चेतून महामार्ग शोध काढण्याचं आवाहन केलेलं आहे आणि एक तासाचा कालावधी दिलेला आहे. कुठल्याही प्रकारे जे 25 लाख मुंबईकर रोज प्रवास करतायत त्यांना आणखी त्रास देऊ नये अशा प्रकारची एक भावना हायकोर्ट आणि त्याचबरोबर बेस्ट प्रशासनानं बोलून दाखवलेलं आहे. आता जो निर्णय घ्यायचा आहे तो बेस्ट कामगार कृती समितीनं घ्यायचा आहे, परंतु ज्या त्यांच्या मागण्या फुलफिल अजून देखील होताना दिसत नाहीत, त्यामुळं त्यांची कितपत बेस्ट संप माघार घेणार याबद्दल एक साशंकता व्यक्त होते. कारण ज्या तीन मागण्या होत्या त्यामध्ये ग्रेड पेची मागणी जी आहे ती निम्मीच पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर नवीन वेतन कराराच्या जे बोलणी करायची आहेत त्या बाबतीत देखील अजून काही ठरलेलं नाही आणि जो मुख्य बेस्ट अर्थसंकल्प आहे तो मुंबई महापालिकेच्या बजेट अर्थसंकल्पामध्ये विलीन करण्यासंदर्भातही ठोस असा निर्णय झालेला नाही. त्यामुळं हे जे तुटपुंजे काही मिळणार आहे त्यातच समाधानी मानून या बेस्ट कर्मचाऱ्यांना माघार घ्यावी लागणार आहे.
निश्चित. कृष्णात, आपण सचिनकडे जाऊयात. सचिन, तासाभराचा अवधी उच्च न्यायालयानं दिलेला आहे, पण जर तासाभरानंतर कामगार कृती समितीनं आपला संप मागे घेत नसल्याचं जाहीर केलं तर उच्च न्यायालयाकडून काय नेमकं पाऊल उचललं जाईल? या सगळ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईचे संकेत मिळत आहेत का? काय त्याबद्दलची माहिती आहे?
सरकारने जे सगळे संपकरी कर्मचारी आहेत त्यांच्यावरती मेस्मा आधीच लावलेला आहे, कित्येकांना नोटीस देखील पाठवण्यात आलेली आहे. मात्र जेव्हा सुनावणी सुरू होती तेव्हा कामगार संघटनांनी ही देखील मागणी केली की आमच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येऊ नये. राज्य सरकारने ही आश्वासन होतं ते आश्वासन दिलेलं आहे संघटनांना की आम्ही कोणत्याही प्रकारची कारवाई करणार नाही आणि काही शर्ती घालून दिलेल्या आहेत आणि त्या शर्तींवरती कामगार संघटनेचे जे वकील होते त्यांनी 1 तासाचा अवधी मागून घेतलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की संप बाहेर मीडिया देखील आहे आणि असं असताना आम्हाला जर संप आम्ही मागे घेत असू तर आम्हाला ती कामगारांपर्यंत जाहीर घोषणा करावी लागेल आणि म्हणूनच एका तासाचा अवधी त्यांनी मागून घेतलेला आहे. एका तासाचा अवधी त्यांना कोर्टाने दिला देखील आहे. मात्र जर या अवधीमध्ये त्यांनी संप मागे घेतला नाही तर मात्र त्यांना कठोर कारवाईचा इकडे सामना करावा लागू शकतो.
निश्चित निश्चित. सचिन आणि कृष्णा, तुम्हाला दोघांनाही धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आता काही मिनिटांमध्येच चर्चा होईल आणि त्यानंतर बेस्टचा हा ऐतिहासिक संप मागे घेतला जातोय की नाही त्याबाबतची बातमी आपल्यापर्यंत पोहोचणार आहे.